नमस्कार, JM Vishesh मध्ये आपलं स्वागत. मी श्रेयस पांडे. निवडणुकीचे महायुतीतील जागा वाटपाचे चित्र अखेर स्पष्ट झालेले आहे. राज्यामध्ये भाजपाच्या वाट्याला अठ्ठेचाळीस पैकी सर्वाधिक अठ्ठावीस जागा आल्या असून युतीच्या इतिहासात पहिल्यांदाच भाजपाच्या पदरामध्ये एवढ्या जागा पडलेल्या आहेत. त्यामुळे यावेळी जागा वाटपामध्ये भाजप मालामाल झालाय. मागील निवडणुकीपर्यंत भाजपाला सर्वाधिक म्हणजे सव्वीस जागांपर्यंतचाच पल्ला गाठता आला होता. महायुतीचे जागा वाटपाचे गणित काय आहे पाहूयात आजच्या JM Vishesh मध्ये. महाराष्ट्रामध्ये काही जागांवरून महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा निर्माण झाला होता. काही दिवसांपूर्वी महाविकास आघाडीने सर्व जागांची घोषणा करत आघाडी घेतलेली होती, पण महायुतीमध्ये प्रामुख्याने ठाणे, नाशिक, पालघर या जागांचा तिढा सुटता सुटत नव्हता. अखेर महाराष्ट्र दिनी ठाणे आणि नाशिक मतदारसंघातील उमेदवारांची घोषणा करण्यात आली. तसेच पालघरची जागा भाजपाच्या पारड्यामध्ये पडल्याने प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील आपलं समाधान व्यक्त केलं आणि या संदर्भातलं वक्तव्य केलं. सोबतच महायुतीचे जागा वाटपाचे चित्र आता स्पष्ट झालेले आहे. महायुतीचे जागा वाटपाचे गणित कसे असणार आहेत त्यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महायुतीच्या जागा वाटपाचे गणित कसे असणार आपण ते पाहतोय. भाजपाला अठ्ठावीस जागा, शिवसेनेला पंधरा जागा, तर राष्ट्रवादीला चार जागा आणि एक जागा रासपला महादेव जानकर यांच्या पक्षाला. दरम्यान महायुतीच्या जागा वाटपाचं गणित पाहिलं आता त्यानंतर महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं गणित काय त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शिवबाटाला या जागा वाटपामध्ये एकवीस जागा मिळालेल्या, सर्वाधिक जागा शिवबाटाला मिळालेल्या आहेत, तर काँग्रेसला सतरा आणि रासपला राशपला दहा जागा मिळालेल्या आहेत महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये. जागा वाटपामध्ये भाजपाने इतर मित्रपक्षांना धोबी पछाड केलेला आहे. एकूण अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठावीस जागा मिळवत भाजपा युतीच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढ्या जागांवर लढवणार आहे. भाजपाने दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीस मध्ये प्रत्येकी सव्वीस जागा लढवलेल्या होत्या, तर दोन हजार चौदा मध्ये युतीत भाजपाला चोवीस जागा मिळाल्या होत्या. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपाने तेवीस जागा जिंकल्या होत्या.
त्याआधीच्या निवडणुकांमध्ये भाजपाला फारशा जागा मिळालेल्या नाही आणि यशही मिळालेलं नव्हतं. सोबतच लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाला विजयाची गॅरंटी वाटत असल्यामुळे सर्वाधिक जागा पदरात पाडून घेतलेल्या आहेत. शिवसेनेतील फुटीमुळे भाजपची बार्गेनिंग पॉवर वाढली आहे. फुटीनंतर शिंदेकडे तेरा खासदार आले, त्यामुळे सेनेचा जो सेनेचा मागील निवडणुकीप्रमाणे जो स्ट्राईक रेट होता तो आता कमी झाला. बावीस जागांवरील दावा साहजिकच आता तो मागे पडलेला आहे. आता सेनेला पंधरा जागा मिळालेल्या आहेत. मागच्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये सेनेला कमी मिळालेल्या सात जागांपैकी राष्ट्रवादीला चार आणि रासपला एक जागा गेली आहे, तर अधिकच्या दोन जागा भाजपने आपल्याकडे खेचण्यात यश मिळवलं. भाजपाने सर्वाधिक जागा मिळवल्या असल्या तरी आता किती जागांवर मतदार विजयाची गॅरंटी देणार हे चार जूनला समजेल. दरम्यान शिवसेनेची जी यादी समोर आली त्या यादीमध्ये काही खासदारांना, विद्यमान खासदारांना घरी बसवण्यात आलेलं आहे. शिवसेनेने कुणाला घरी बसवले पाहूयात त्यांचा तपशील ग्राफिक्सच्या माध्यमातून. भावना गवळी या विद्यमान खासदार आहेत यवतमाळ वाशिमच्या, त्यांना शिवसेनेनं घरी बसवलं आहे. कृपाल तुमाने रामटेकचे खासदार आहेत, तर हेमंत पाटील हे परभणीचे खासदार आहेत. गजानन कीर्तीकर हे वायव्य मुंबईचे विद्यमान खासदार आहेत, ज्यांना शिवसेनेनं यंदा घरी बसवलंय. काही खासदारांचा पत्ता कट करण्यात आलेला आहे, तर काही नव्या चेहऱ्यांना सुद्धा संधी शिवसेनेनं आपल्या या उमेदवारीच्या यादीमध्ये दिली आहे. तर कोणते शिवसेनेतले नवे चेहरे आहेत त्यावर एक नजर टाकूयात. शिवसेनेनं यंदा राजू पारवे यांना रामटेकमधून उमेदवारी दिलेली आहे आणि राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिममधून दिलेली आहे. संदीपान भुमरे यांना सुद्धा पहिल्यांदा संधी शिवसेनेच्या वतीनं संभाजीनगरमधून देण्यात आलेली आहे. तर इकडे हिंगोलीमध्ये बाबूराव कदम कोहळीकर यांना शिवसेनेनं पहिल्यांदा खासदारकीच्या रिंगणात उतरवलंय. नरेश म्हस्के ठाण्यातून उमेदवार आहेत, जे पहिल्यांदा खासदारकीची निवडणूक लढवत आहेत. रवींद्र वायकर सुद्धा विद्यमान आमदार आहेत, सध्या खासदारकीसाठी त्यांना वायव्य मुंबईतून उमेदवारी देण्यात आलेली आहे. यामिनी जाधव या दक्षिण मुंबईतून पहिल्यांदा शिवसेनेच्या तिकिटावर खासदारकीसाठी निवडणूक लढवत आहेत. महाराष्ट्रातील सर्व अठ्ठेचाळीस जागांचं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवारही घोषित झालेले आहेत. दरम्यान राज्यात कशी लढत असणार आहे त्यावरही एक नजर टाकूयात. महाराष्ट्रातली लढत कशी असणार आहे त्यावर आपण एक नजर टाकतोय. नागपूरमध्ये नितीन गडकरी भाजपाचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरुद्ध काँग्रेसचे विकास ठाकरे.
भंडारा गोंदियामध्ये सुनील मेंढे भाजपाचे उमेदवार तर त्यांच्या विरोधात डॉक्टर प्रशांत पडोळे काँग्रेसचे उमेदवार. त्यानंतर गडचिरोली चिमूरमध्ये अशोक नेते भाजपाचे उमेदवार तर त्यांच्या पुढे नामदेव किरसान हे काँग्रेसचे उमेदवार. चंद्रपुरात सुधीर मुनगंटीवार भाजपाचे उमेदवार तर त्यांच्या विरोधात प्रतिभा धानोरकर काँग्रेसच्या उमेदवार आहेत. अनुप धोत्रे भाजपाचे अकोल्यातले उमेदवार आहेत, त्यांना अभय पाटलांचं आव्हान असणार, काँग्रेसचे उमेदवार आहेत. नवनीत राणा हे भाजपाच्या अमरावतीतून उमेदवार आहेत, त्यांना बळवंत वानखडे काँग्रेसचे उमेदवार यांचं आव्हान असणार. रामदास तडस भाजपाचे वर्ध्यातले उमेदवार आहेत तर अमर काळे हे राशपचे उमेदवार आहेत, ज्यांचं तडस यांना आव्हान असणार. प्रतापराव चिखलीकर भाजपाचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात नांदेडमध्ये डॉक्टर वसंतराव चव्हाण काँग्रेसचे उमेदवार असतील. त्यानंतर लातूरमध्ये सुधाकर शृंगारे भाजपाचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात शिवाजीराव कलगे काँग्रेसचे उमेदवार आहेत. सोलापुरात राम सातपुते भाजपाचे उमेदवार, प्रणिती शिंदे काँग्रेसच्या उमेदवार त्यांच्या विरोधात आहेत. माढ्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर भाजपाचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील राशपकडून उमेदवारी तू घेऊन रिंगणात उतरलेले आहेत. सांगलीमध्ये संजय काका पाटील भाजपाचे उमेदवार आहेत तर चंद्रहार पाटलांना शिवबाठानं निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. उदयनराजे भोसले साताऱ्यामध्ये भाजपाचे उमेदवार आहेत तर त्यांच्या विरोधात शशिकांत शिंदे राशपाचे उमेदवार आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे भाजपाचे उमेदवार, विनायक राऊत शिवबाठाचे उमेदवार त्यांच्या विरोधात आहेत. नंदुरबारमध्ये हिना गावित भाजपाचे उमेदवार आहेत, काँग्रेसचे गोवाल पाडवी यांचं त्यांना आव्हान असणार. जळगावमध्ये स्मिता वाघ भाजपाचे उमेदवार आहेत, शिवबाठाचे करण पवार यांचं त्यांना आव्हान असणार. रावेरमध्ये भाजपाकडून रक्षा खडसे निवडणुकीच्या रिंगणात आहेत तर श्रीराम पाटील राजसभेचे उमेदवार यांचं त्यांना आव्हान असणार. जालन्यामध्ये रावसाहेब दानवे भाजपाचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या वतीनं कल्याण काळे उमेदवार आहेत. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ भाजपाचे उमेदवार आहेत, काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांचं त्यांना आव्हान असणार. नगरमध्ये सुजय विखे पाटील भाजपाचे उमेदवार, निलेश लंके राशपचे उमेदवार यांचं त्यांना आव्हान असणार. बीडमध्ये पंकजा मुंडे भाजपाचे उमेदवार आहेत तर त्यांच्या विरोधात राशपचे बजरंग सोनावणे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. धुळ्यात सुभाष भामरे भाजपाचे उमेदवार आहेत तर काँग्रेसच्या डॉक्टर शोभा बच्छाव यांचं त्यांना आव्हान असणार.
दिंडोरीमध्ये भारती पवार भाजपाचे उमेदवार आहेत, तर भास्कर भगरे यांना राशपनं संधी दिली आहे. भिवंडीमध्ये कपिल पाटील भाजपाचे उमेदवार आहेत. सुरेश म्हात्रे हे राशपचे उमेदवार आहेत, ज्यांचं त्यांना आव्हान असणार. उत्तर मुंबईतून पियुष गोयल भाजपाचे उमेदवार आहेत, तर काँग्रेसच्या वतीनं भूषण पाटील त्यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात आहेत. उत्तर मध्य मुंबईमध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम भाजपाचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात वर्षा गायकवाड काँग्रेसच्या उमेदवार निवडणुकीच्या मैदानात आहेत. ईशान्य मुंबईमध्ये भाजपाच्या वतीनं मिहीर कोटेचा, इकडे संजय दीना पाटील शिवबाटाकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पालघरमध्ये ही जागा भाजपाला गेलेली आहे, मात्र अद्याप उमेदवार घोषित झालेला नाही आहे, नाव घोषित झालेलं नाही आहे. मात्र शिवबाटाकडून या जागेसाठी भारती कांबळी यांना संधी देण्यात आली आहे. त्यानंतर आपण आता शिवसेनेचे उमेदवार पाहतोय, ज्यांचं कोणासमोर आव्हान असणार. रामटेकमध्ये राजू पारवे शिवसेनेचे उमेदवार आहेत, काँग्रेसचे श्याम बर्वे यांचं त्यांना आव्हान असणार. त्यानंतर बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव शिवसेनेचे उमेदवार आहेत, तर इकडून शिव शिवबाठाकडून नरेंद्र खेडेकर यांचं त्यांना आव्हान असणार. यवतमाळ वाशिममध्ये राजश्री पाटील शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात संजय देशमुख शिवबाठाचे उमेदवार आहेत. हिंगोलीमध्ये बाबूराव कदम कोहळीकर शिवसेनेचे उमेदवार आहेत, तर नागेश पाटील आष्टीकर शिवबाटाचे उमेदवार यांचं त्यांना आव्हान असणार. कोल्हापुरात संजय मंडलिक शिवसेनेचे उमेदवार आहेत, शाहू महाराज छत्रपती हे काँग्रेसचे उमेदवार आहेत, ज्यांचं त्यांना आव्हान असणार. धैर्यशील माने हातकणंगलेमध्ये शिवसेनेचे उमेदवार आहेत, सत्यजित पाटील त्यांच्या विरोधात शिवबाटाकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात चंद्रकांत खैरे शिवबाठाचे उमेदवार आहेत. मावळमध्ये श्रीरंग बारणे विद्यमान खासदार शिवसेनेचे यंदाचे उमेदवार आहेत, तर त्यांना संजोग वाघेरे हे शिवबाटाचे उमेदवार यांचं आव्हान असेल. शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे शिवसेनेचे उमेदवार आहेत, तर भाऊसाहेब वाकचौरे हे शिवबाटाचे उमेदवार आहेत. नाशिकमध्ये हेमंत गोडसे यांना नुकतीच उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे शिवसेनेच्या वतीनं, त्यांना शिवबाठाचे राजाभाऊ वाजे यांचं आव्हान असणार. कल्याणमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे विद्यमान खासदार आहे, यंदा सुद्धा त्यांना शिवसेनेनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. शिवबाठाकडून इथं वैशाली दरेकर यांचं त्यांना आव्हान असणार. ठाण्यामध्ये नरेश म्हस्के शिवसेनेचे उमेदवार आहेत, तर विद्यमान खासदार राजन विचारे शिवबाटाकडून त्यांच्या विरोधात निवडणूक लढवतील. दक्षिण मुंबईमध्ये यामिनी जाधव शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात विद्यमान खासदार अरविंद सावंत शिवबाटाचे उमेदवार आहेत. दक्षिण मध्य मुंबईमध्ये राहुल शेवाळे शिवसेनेचे उमेदवार आहेत, तर अनिल देसाई शिवबाटाचे उमेदवार यांचं त्यांना आव्हान असणार.
वायव्य मुंबईमध्ये रवींद्र वायकर शिवसेनेचे उमेदवार आहेत, तर अमोल कीर्तीकर शिवबाठाचे उमेदवार आहेत. त्यानंतर राष्ट्रपला राष्ट्रवादीला सुटलेल्या जागा आपण पाहतो. रायगडमध्ये राष्ट्रवादीला सुनील तटकरे हे उमेदवार आहे राष्ट्रवादीकडून, तर अनंत गीते हे शिवबाठाचे उमेदवार आहेत. त्यानंतर बारामतीमध्ये ननंद भावजय असा सामना रंगणार आहे. सुनेत्रा पवार राष्ट्रवादीकडून उमेदवार आहेत, तर सुप्रिया सुळे राष्ट्रपतीच्या उमेदवार आहेत. धाराशिवमध्ये अर्चना पाटील राष्ट्रवादीचे उमेदवार आहे. ओमराजे निंबाळकर शिवबाठाचे उमेदवार यांचं त्यांना आव्हान असणार. शिरूरमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. अमोल कोल्हे हे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, जे त्यांचं त्यांना आव्हान असणार. त्यानंतर परभणीमध्ये महादेव जानकर राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार आहेत. संजय जाधव शिवबाठाचे उमेदवार यांचं त्यांना आव्हान असणार. महायुतीमध्ये शिवसेनेच्या वाटेला अठ्ठेचाळीस पैकी पंधरा जागा आलेल्या आहेत. या पंधरा जागांपैकी तेरा जागांवर शिवसैनिकच आमने सामने आहेत. पाहुयात कोण कोण शिवसैनिक कोणकोणत्या मतदारसंघामध्ये आमने सामने असतील. कोणत्या मतदारसंघात कोणकोणते शिवसैनिक आमने सामने असणार आपण तो तपशील पाहतोय. बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव शिवसेनेचे उमेदवार आहेत, तर नरेंद्र खेडेकर हे शिवबाठाचे उमेदवार आहेत. त्यानंतर यवतमाळ वाशिममध्ये सुद्धा शिवसैनिक आमने सामने पाहायला मिळतील. राजश्री पाटील तर इकडे संजय देशमुख. हिंगोलीमध्ये सुद्धा बाबूराव कदम कोहळीकर शिवसेनेचे उमेदवार, तर इकडे नागेश पाटील आष्टीकर हे शिवबाठाचे उमेदवार. त्यानंतर हातकणंगलेमध्ये सुद्धा शिवसैनिकच आमने सामने असतील, धैर्यशील माने आणि इकडे सत्यजित पाटील. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा संदीपान भुमरे शिवसेनेचे उमेदवार, तर चंद्रकांत खैरे शिवबाठाचे उमेदवार. मावळमध्ये श्रीरंग बारणे शिवसेनेचे उमेदवार, तर इकडे शिवबाठाकडून संजोग वाघेरे. शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे शिवसेनेचे उमेदवार, तर भाऊसाहेब वाकचौरे हे शिवबाठाचे उमेदवार. नाशकात हेमंत गोडसे शिवसेनेच्या वतीनं रिंगणात आहेत, तर राजाभाऊ राजाभाऊ वाजे हे शिवबाठाचे उमेदवार आहेत. ठाण्यात नरेश मस्के शिवसेनेचे उमेदवार, तर राजन विचारे हे शिवबाठाचे उमेदवार आहेत. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे शिवसेनेचे उमेदवार, वैशाली दरेकर शिवबाठाचे उमेदवार. वायव्य मुंबईमध्ये रवींद्र वायकर शिवसेनेचे उमेदवार आहेत, तर अमोल कीर्तीकर हे शिवबाठाचे उमेदवार आहेत. दक्षिण मुंबईमध्ये यामिनी जाधव शिवसेनेचे उमेदवार, तर अरविंद सावंत शिवबाठाचे उमेदवार. दक्षिण मध्य मुंबईमध्ये राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई असा सामना रंगणार. जेएम विशेषमध्ये वेळ झाली का विश्रांतीची, लगेच परत येतोय.